आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आपले तरुण हे आपल्या देशाचे भविष्य आहे. त्यांनी भारतात राहून आपल्या मातृभूमीचे ऋण फेडावे आणि आपले कर्तव्यही पार पाडावे, असे मत एअर मार्शल शिरीष देव यांनी व्यक्त केलं. ते विश्वेश्वरय्या राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्थान येथे आयोजित विकासासाठी राष्ट्रीय सुरक्षेमध्ये युवकांची भूमिका या दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेच्या समारोप समारंभात काल बोलत होते. भारतानं नेहमीच जगाचं नेतृत्व केलं आहे आणि हे नेतृत्व टिकवून ठेवण्यासाठी नव्या पिढीनं देशातच राहून कार्य करणं आवश्यक आहे, असं त्यांनी नमूद केलं. नागपूर ग्रामीण येथील सातनवरी हे गाव भारतातील पहिले स्मार्ट आणि इंटेलिजंट गाव बनले आहे. मोबाईल कनेक्टिव्हिटीच्या माध्यमातून प्रायोगिक तत्वावर विविध डिजिटल उपक्रम या गावात राबविण्यात आले आहेत. या विविध प्रकल्पांमुळे कृषी कृषी, आरोग्य, शिक्षण तसंच जनतेच्या सुविधेसाठी ग्रामस्तरावरील योजनांचा लाभ घेणं सुलभ होणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची वार्षिक अखिल भारतीय समन्वय बैठक यंदा पाच ते सात सप्टेंबर या कालावधीत राजस्थानमधील जोधपूर येथे आयोजित केली जाणार आहे. संघ आणि संघाशी संबंधित वैचारिक संस्थांमध्ये समन्वय साधण्यासाठी ही बैठक दरवर्षी आयोजित केली जाते. या बैठकीत भाजप, विश्व हिंदू परिषद, भारतीय मजदूर संघ, राष्ट्रसेविका समिती, वनवासी कल्याण आश्रम, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, भारतीय किसान संघ, विद्याभारती यांसह बत्तीस संघटनांचे राष्ट्रीय अध्यक्ष, संघटन मंत्री आणि प्रमुख पदाधिकारी सहभागी होणार आहेत. कझाकस्तान इथं सुरू असलेल्या सोळाव्या आशियाई नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत इलावेनिल वलारिवान, शांभवी क्षीरसागर, नरेन प्रणव यांनी दुसरे सुवर्णपदक मिळवले. भारतानं दहा मीटर नेमबाजी प्रकारात वरिष्ठ आणि कनिष्ठ मिश्र गटात सुवर्णपदक पटकावले. त्यामुळे सुवर्णपदकांची संख्या तेवीसवर पोहोचली असून भारतानं आठ रौप्य, दहा कांस्य पदकांसह एकेचाळीस पदके मिळवून पदक तालिकेत अव्वल स्थान मिळवलं आहे. आज नागपूर येथे कमाल तापमान एकोणतीस पूर्णांक सहा डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान चोवीस पूर्णांक दोन डिग्री सेल्सिअस नोंदवण्यात आलं. येत्या दोन दिवसांत भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.